महाराष्ट्राच्या राजकारणातील आज सर्वात मोठी बातमी. छगन भुजबळ यांचे मंत्रिमंडळात कमबँक, मंत्रिपदाची घेतली शपथ. ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी आज पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन यांनी त्यांना शपथ दिली आहे. त्यांना अन्न व नागरी पुरवठा खाते मिळण्याची शक्यता आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रवादीची ही जागा रिक्त झाली होती. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात महायुतीला यश आले होते. यावेळी मात्र छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिले नव्हते, त्यामुळे प्रचंड मोठी नाराजी होती. आता पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळणार आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर ही जागा रिक्त झाली होती. या जागेवर छगन भुजबळ यांची पुन्हा वर्णी लागली आहे. त्यांना अन्न व पुरवठा हे खातं दिले जाणार आहे. त्यांच्याकडे हे तिसऱ्यांदा हे खातं येणार आहे. त्यामुळे भुजबळ समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.